हाय ग आई, तू जातीस का आत? मी जाऊ आत? बाहेर आल तर तू धरशील. बरं चा आत जा, काढ जा सामान पटापटा. मित्रांनो, नाग साप आहे. या पोल्ट्रीमध्ये दोन धामण बिनविषारी साप वाचवले. ते तो दरवाजा आहे कुलूप लावलेला. सर ते दार तर लावचेला का नाही सळलं? मित्रांनो, आपण आलो त्या दिवशी पक्षी भरलं तर ना भैया, पक्षी भरलं तर सकाळी पोल्ट्रीवाल्याचाच कॉल, त्या मळणीच्या ह्याच्यात गेलाय साप आणि साप कुठल्या मसनीत निघाला माहित आहे? तिसरी पाय लागेल.
ठेवायला चालू करतो आता इथून.
सामान.
काय इथं काय इथं आत ठेवायचं काय लागत.
येड्या, हा विषारी साप आहे, ते आवश्यक सेवेत लागेल. तू भैया लक्ष ठेवायचं आहे, साप तिकंड जाईल. आम्ही पळत येतोय, भिवू नको, त्याला सुट्टी नाही दे. हा, घेते सगळं. हा, दे काढून पटा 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 पटा.
बोर्ड फेकून दे आता.
सध्या ये मोर.
हो काय आहे का?
मोठा आहे.
पेरेच्या टिप्पेरे असं थोडं सावकाश.
व्हिडिओ कर.
आई गं, खरंच नाग निभार.
मोठा आहे. व्हिडिओ कर घ्या.
ये आता आत धरत्या. येऊन दे, येऊन दे इकडे, येऊन दे, येऊन दे. एका साईडला मैदानात येऊन दे. श्रद्धा धरून होता आम्ही इकडे येऊ. हा, काढा. अरे देवा, याने पेटलं. निवार हायदा नाही राहून आणि ओळखला असा नाग आहे ह्यो विषारी. आणि तुम्ही धामण धरले त्या, तुम्हाला मी म्हणतो तो धामण पाहिजे त्या. चला बाहेर ये. स्टिक नाही आता, सावकाश या. हा ना इकडे मोठा आहे नागराव, 4 फुटापेक्षा पण मोठा आहे.
जरा विचार.
दांड्या आहे भैयानं बरोबर ओळखला. आमची धामणीनं जिरवली, भरणी नाही त्याला, भरणीसारखं बॉटल सारखं.
ते याचं नाही का काय त्यात बसणार नाही.
काय असं बॉटल सारखं काय. हे श्रद्धा ये हळूच पोल्ट्रीतनं बाहेर ये. त्या कोंबडीला चावेल. त्याच्या बाल पक्षी गावला नसता, बारका असता तर दणका दिला असता. ते स्मेल नाही त्यात हो पोल्ट्रीच्या मामा, लक्षात आलं? नंतर चालतंय, धो क्लीन कर भैया आणि त्याला होल मार. दंडोबापर्यंत गेला तर पाहिजे.
ये पुढं माहिती आधी घालून दे, घाला त्याच्यात, दे भैया त्याला. मित्रांनो, पोल्ट्री फार्म आहे, सुंदर असा नाग साप आहे. मित्रांनो, वाचवलं पहिले दोन साप वाचवले. कशाच आहे ते? लय वास मारत नाही ना डबडा?
नाही नाही, ते
हाय ग आहे. काय अंडी पण नाहीत, स्मेल ना आलंय रे आणि गारवा आहे. आणि तुझं लक्ष कसं गेलं त्याच्यावर?
ते आत पोल्ट्रीत होतं, मध्ये होतं पक्षात.
मध्ये पक्षात?
पक्षात होतं.
अरे अरे अरे, इकडे कडला आला आणि तो व्यवस्थित बोलवलास.
वास आहे, स्मेल आहे चालले.
लय आहे.
सूर्य काय?
ए ठिक्क घे, नको भैया ते. मामा ठिक्का आणा, ते आणा, वास मारतोय.
होता ना.
कसलं आहे बघा.
नाही ग हे.
त्याला टोपण ना.
त्याला टोप आण.
टोपण आणू काय त्याचं?
आहे का? ए, एवढ्यात बसला पाहिजे की सरदा.
म्हणजे असले स्मेल.
घाल त्याच्यात. ए ते टोपा नाही बघ,
जायला पाहिजे त्यात.
बघ जातोय आता. ते आम्हाला लय दमवतंय ठिक्क्यात. टोपा नेऊन दे, थांब.
त्यात जाणं पण अवघड.
जातंय त्याच्यात.
टोपण त्यात बस.
लाव रे भैया टोपण, त्याला होल मारता येते डब्याला. आम्हाला पोत्यात सेफ्टी नाही रे, चावू शकतो.
त्याला टोपण आधी बसते का बाबा?
तो पण बसते का बघा आधी.
टोपण जाम बसते.
मधलं निघते ना होल पडायला. आणि भैया तू काय चावणार आहेस का मला? <laughs> असं बघायला येतं. जवळ आहे भैया.
छोट्या जवळ.
जवळ ये.
चल त्याच्यात टाक.
त्याला आकडा नाही की जरा मागं आकडा असल्यागत असतोय ते, तसं कुठल्याला नसते ते.
हा, थोडा थोडा. ए येड्या, हात जा की, माणूस आहेस का आत्ता रे? असा वरनं सळला थोडं सरदा.
तो नाही
घोणच असतात रे, आम्ही 100 फूट गेलो असतो.
लय स्पीडनं हे करतोय. लांबचा.
अरे जा की, इथं ठोकला असता तर.
होय.
नाग आहेस का काय आहेस? ते आमच्या सेफ्टीसाठी भैया सगळा खेळ चालू. कळलं का तुम्हाला?
होय.
आम्ही सेफ राहिलो पाहिजे ना.
होय.
आणि तो बिचारा राहिला ह्याच्यात. काय ग ते आपला ते टोपण आण, त्याला अंधार दिसला तर जरा राहील तो.
झाला सांगतो. ये तिकडं बाहेर, तिथं पोल्ट्री फॉर्म आहे, हाय कोड्याच्या आता अक्कल नाही तुम्हाला.
चुकीचं आहे पद्धतीची भाऊ.
तर कुठल्या पद्धतीने ह्याला घालू सांग?
ही जरा धुवून आणा.
कुठलं
निर्म्यान दोन.
थांब श्रद्धे, ह्याच्यात ह्याला ह्याच्यात जायला हे घाल त्याला पोत्यात. हे आयडिया करतोय, थांब राहून दे भैया, बाहेर राहून दे इकडे. ती पोतलं तिथं पोत्यात घालून ते पोतं त्याच्यात घालू. आता काय करतेस? ह्यातनं बाईट होण्याचे चान्सेस आहेत हो भैया.
हा.
आम्हाला आमचं हे चुकीचं होतंय ना, त्याच्यात नागाला घालणं. दामन आम्ही कशात पण पॅक करतोय, कळलं? ती चावली तर तिच्यापासून धोका नाही. तुमच्या लक्षात आलं?
वय वय.
दामनचा ह्यातनं त्याचा दात येऊ शकते भैया. दात माराय नाही त्याला, तसाच टाकायचं नंतर जाऊन. त्याच्यातनं तो चावू शकतोय का नक्की? त्याचे दात येतात ना आपल्यापर्यंत भैया. भैया त्या टोपणाचं काढ रे त्यात.
कंपनच कर.
आम्ही सेफ राहणं गरजेचं आहे ना.
होय की.
एक होल मारू का?
मार एक होल मार त्याला.
एवढं
किस्ती काय हा बघ
निघलं ना ते.
त्याला होल मारलं पाहिजे.
श्रद्धे, तो कुठं किती थडपडतोय बघ. आणि मोठाच्या मोठा आहे. हाच विषारी साप आहे ना रे भैया, याच्यापासूनच धोका आहे माणसाला.
होय.
आणि तुम्हाला धोका आहे, मला नाही का? मग मी पण सेफ राहतोय ना. तुमच्या आलं लक्षात? याला हवा जायला हे मोकळंच ठेवलं ठीक का?
मोकळं.
याला हवा जायला हे पॅक केलं म्हणजे आता आम्ही सेफ झालो. एवढ्या होलमधनं ते येणार नाही.
नाही, उलटच आहे ते.
कसं रे असं का?
हां,
असं कशाच आहे हे?
औषध कोंबड्याची मेडिसिनचं आहे.
रसनी संडास बाथरूमला झालं असतं तुमच्या.
नाही नाही, काय करायची?
हे धरा सेफ्टी व्हिडिओ कुठे आहे? मित्रांनो, न्यूरोटॉक्सिक विषाने परिपूर्ण नाग साप येतोय. कोड्याच्या माळावर एक बोरगाव गावचं कुटुंब आहे. 3 धामण वाचवले, धामण गेले, 3 वाचवले त्यांनी, पण नाग आला तोही त्यांनी परफेक्ट ओळखला. मी आगळगावमध्ये कॉल लावतो, वेळ झाला थोडा येताना मला फार्म हाऊस पाशी थांबायला लागलं आणि तरी येऊन याला सुरक्षित पकडलेलं आहे. वनक्षेत्रात त्याला सुरक्षित सोडला जाईल आणि या सर्वांचं मी शतशः अभिनंदन करतो, कारण त्यांनी मानवी व्यवस्थित आलेला पोल्ट्रीत साप सुरक्षित वाचवला, त्याला न इजा पोचवता. आणि प्रत्येकाने हेच कार्य करणं गरजेचं आहे. अन्न साखळीतला महत्त्वाचा घटक आहे जो नाग नावाने ओळखला जातो. असा साप चावला तर याच्यात न्यूरोटॉक्सिक विष आहे आणि न्यूरोटॉक्सिक विषावर एकच औषध आहे की सरकारी जो गव्हर्नमेंट हॉस्पिटल आहे अशा हॉस्पिटलमध्ये जाऊन अँटी स्नेक व्हेनम फ्री आहे. कोणी असा साप चावला भ्यायचं नाही मित्रांनो, सुरक्षित आपल्या दवाखान्यात जायचं, काही अडचण नाही. असा साप जरी मानवी दिसला तर हात जोडून विनंती, कोणी सापाला मारू नका. जवळच्या सर्पमित्राला आणि अवेलेबल सर्पमित्र नसेल तर फॉरेस्ट डिपार्टमेंटला फोन करून वाचवा. आणि संसार करत असताना वन्यजीवांना वाचवणं हे प्रत्येकाचं कर्तव्य आहे आणि ते प्रत्येकाने चोख करणं गरजेचं आहे.
आपण नाही तिथं वेस्ट घालवतोय आणि वन्यजीव की त्यांना अधिकार जगण्याचा आहे. उंदरं खाऊन हे खऱ्या अर्थानं साप हे शेतकऱ्यालाच मदत करतात, पण शेतकरी रागापोटी त्याला मारतात. असं कोणी करू नका. आणि कवठेमहांकाळ तालुक्यामध्ये गोनसचं प्रमाण वाढालेलं आहे. प्रत्येकाने जागरूकता घ्या, साप वाचवा, निसर्ग वाचवा. जय हिंद, जय महाराष्ट्र.